हॅलो फ्रेंड्स, आज एक मोठी गुड न्यूज मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत लग बघा, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. तर तुम्ही भरपूर जण म्हणतात तू हाताने सर्व कामं करते, एखादी बाई लाव किंवा वॉशिंग मशीन घे. तर ही वॉशिंग मशीन आमच्या घरमालकाची आहे, त्याच्यामुळे यूज करायची होती आहे, परंतु मला ना भीती लागते वॉशिंग मशीनची पण आणि त्याच्यानंतर बिल पण जास्त येते. परंतु आज ना मला प्रमोशनचे व्हिडिओ भरपूर होते, त्याच्यामुळं कपडे पण भरपूर होते आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे ना कसं होते की कपडे वॉशिंग मशीनमध्ये लवकर वाळतात, म्हणून खूप दिवसानंतर आज वॉशिंग मशीन लावण्याचं ट्राय करत होती, परंतु काही केले ना ती तर माझ्याच्याने चालू होतच नव्हती. काय करू काय नाही सुचत नव्हती. ते म्हणतो ना बंदर के जाने अद्रक का स्वाद, असं होत होतं. काही वस्तू मी कधीच वापरल्या नाही, परंतु देवाने त्या ॲटोमॅटिक माझ्या पदरात टाकलेल्या आहे. वॉशिंग मशीन मी स्वतःहून घेतली नाही, परंतु माझ्या नशिबात वॉशिंग मशीनसुद्धा वापरण्याचा योग आलेला आहे. ते म्हणतो ना आपण जर चांगल्या मार्गाने चाललो ना सर्व कायनात आपली मदत करत असते, म्हणजे निसर्ग आपली मदत करत असतो. तर फायनली कसं तरी करून मी वॉशिंग मशीन लावलेली आहे. आणि वॉशिंग मशीन लावण्याचं अजून एक कारण हे होतं की मला ना वॉशिंग मशीनचा व्हिडिओ आला होता, म्हणजे वॉशिंग मशीन मला क्लीन करून दाखवायची होती, तर त्या संदर्भात व्हिडिओ पण केलेला आहे. आणि त्याच्यानंतर पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर एक मैत्रीण आहे तिला कॉल केला, तिला विचारलं की वॉशिंग मशीन कशी लावायची कशी नाही, आणि अशा पद्धतीने वॉशिंग मशीन लावून मी त्याच्यामध्ये कपडे वॉश केलेले आहे. आता तुम्ही म्हणणार की गुड न्यूज कोणती आहे, तर तुमच्यासाठी गुड न्यूज हे आहे. तर आतापर्यंत फक्त मिशो ऑफलाईटचं काम मी करत होती, म्हणजे मिशोचं, परंतु आता मोठं ब्रँड आणि मिशोचं काम करत होते म्हणून भरपूर काही लोक असे म्हणत होते की मिशो फालतू आहे, मिशो असं आहे, म्हणून म्हणून हिला फालतूला ते मिशोवाल्यांनी काम दिलं. परंतु कसं आहे, मिशो काही फालतू नाही, आज दहा मिलियनच्या लोकांनी ते डाउनलोड केलेलं आहे आणि भारताच नाही तर भारताच्या बाहेर लोकंसुद्धा मिशोचे प्रोडक्ट खरेदी करतात आणि त्या ब्रँडसोबत मी जुळलेली आहे, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. अजून तुम्ही विचारता की ते कपडे तुला परत करावं लागतात की हो, मला सर्व प्रोडक्ट त्यांचे परत करावे लागतात. जे प्रोडक्ट मला आवडतात ते मी प्रोडक्ट ठेवते, बाकीचे मी सर्व प्रोडक्ट त्यांना त्यांचे परत करते. कारण कसं आहे, मला पैशांचं काम आहे, मला त्या प्रोडक्टचं काम नाही आहे, त्याच्यामुळं टेन्शन नाही आहे. तर अशा पद्धतीने मी आज खूप दिवसांनी वॉशिंग मशीन लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये कपडे वॉश केले, नंतर दुसऱ्यामध्ये कपडे ड्राय पण होतात तर त्याच्यात टाकलेलं आहे. कोणतीही गोष्ट एकदम येत नसते, परंतु आपण ते ट्राय केली की नक्कीच आपल्याला आता येत असते. <laughs> स्वप्नात विचार केला नव्हतं की वॉशिंग मशीनसुद्धा माझ्या नशिबात येणार आहे म्हणून.
चला फ्रेंड्स, तर आता आम्ही कॉफी घेतो. किती वाजले? बारा साडेबारा वाजलेले आहे. तर मी गेलेली होती आज इसिको हॉस्पिटल बिबे बिबळेवाडी इथं. तर तिथं माझे एवढे चाहते भेटले ना एकदम, म्हणजे मला बघून ते असे एकदम प्रफुल्लित झाले. बिचाऱ्यांना कोणाचं ऑपरेशन झालेलं होतं आणि एका बाईचं माहीत आहे का, दात काढून नाकाचं ऑपरेशन केलं होतं.
हम्म.
हम्म.
एखाद एक बाई, असे तीन चार पेशंट होते, तर त्यां त्यांनी मग माझ्यासोबत सेल्फी घेतली.
कसं काय?
तिथलं सेक्युरिटी तर होती, तर तिला बी म्हणून राहिली, आमचा पेशंट, मी नाव नाही घेत तिथं माझ्या पेशंटचं, आमचा पेशंट कुठं आहे? तिनं मला सांगायचं ना.
हं.
ती मला अशी पाहून आली. म्हटलं, हो, माझा हा पेशंट कुठं आहे म्हटलं. म्हणजे तुम्ही मोहिनी हजारे ना? म्हटलं, हो. तर पहिला मला सेल्फी द्या. म्हटलं, मी सेल्फी नंतर देते, माझा.
मी मी मोर्शीवरून आ- जेव्हा बसमध्ये बस ट्रॅव्हल्समध्ये बसली ना मोर्शीच्या, तेव्हा माझी ट्रॅव्हल्स सांगितलं ना तुम्हाला समोर चालली गेली.
हां.
म्हटलं पाच मिनिटांनी मी दुसऱ्या ट्रॅव्हल्समध्ये बसली. खूप बोलून राहिली होती मी त्या ट्रॅव्हल्सवाल्यांना.
हां.
ते एक लेडीज होती वर बसली, तर मला म्हणते, अरे तुम्ही मोहिनी ताईचे फ्रेंड ना? म्हटलं हो. तुम्ही कसे काय ओळखता? अरे मग तुम्हाला पण नाही ओळखत म्हणे, तुम्ही त्यांच्या बेस्ट फ्रेंड आहे, या ना म्हणे वर बसा म्हणे. मग ते कंडक्टर दादाही म्हणे, म्हटलं नाही पुढे, म्हटलं माझी ट्रॅव्हल्स आहे.
तर त्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे दहा ते बारा पेशंट ओळखीचे, सर्वांनी फोटो सेल्फी वगैरे घेतली. फक्त माझ्याच पेशंटसोबत मी सेल्फी फोटो टाकला नाही, कारण नको, त्या लोकांना मी घेऊ नाही शकत. ठीक आहे. <clears throat> आता इसिको हॉस्पिटलला रोज माझं जाणं येणं चालू राहणार आहे, जोपर्यंत आमचा पेशंट चांगला होऊन घरी येत नाही तोपर्यंत. ओके, तर आता आम्ही कॉफी वगैरे घेतो. थोडंसं वातावरण घरातलं हे झालेलं आहे, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे सध्या पुण्यामध्ये. चला मग आता घेऊया आपण कॉफी.
तर माझी एक फ्रेंड आजारी होती, त्याच्यामुळे तिला भेटायला मी बिबवेवाडी हॉस्पि E S I C hospital आहे तिथं तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली होती आणि भेटायला पण गेली होती. तर तिथं माझे भरपूर फॉलोअर्स भेटले, त्यांनी माझ्या सेल्फी व्हिडिओ वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर मी घरी आली तिला ॲडमिट करून. ॲडमिट करून घरी आल्यावर तुम्हाला सांगते भरपूर असा उशीर झाला होता आणि चहा पिण्याची इच्छा झाली. चहा पिण्याची इच्छा झाली म्हणून मला लगेच म म्हणजे मनीषाने चहा करून दिला. त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणणार गुड न्यूज कोणती, तर गुड न्यूज ही आहे की मिंत्रा हे कंपनी को म्हणजे सेलिब्रिटी लोक हे ब्रँड वापरतात आणि मी स्वतःला सेलिब्रिटी म्हणत नाही, परंतु सेलिब्रिटी ब्रँडसोबत मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. आणि आजपासून मला मिंत्राचे लोक पण मिंत्राने अप्रोच केलेला आहे की तुम्ही आमचेसुद्धा प्रोडक्टची ॲड करा, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला पेमेंट करू. आणि ते सुद्धा आता मला प्रोडक्ट पाठवणार, मी त्यांची व्हिडिओ शूट करणार आणि नंतर ते त्यांचे प्रोडक्ट घेऊन जाणार. तर असा त्यांचा क्रायटेरिया असतो. तर मला एकच सांगायचं आहे की एक कोणाला खेचण्याच्यासाठी काही पण बदनामी करू नका, वाईट कमेंट करू नका, कारण मला मागे ओढण्यासाठी किती लोकांनी काय काय प्रयत्न केला, परंतु मी खंबीर होती म्हणून मी लोकांना उत्तर देत बसली ना बसली नाही. दिले काही लोकांना मी उत्तर, परंतु जेव्हा मला कळालं की मला फक्त हे माझं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी आहेत किंवा मला मागं खेचण्यासाठी हे लोक प्रयत्न करणार आहेत, तर तिथं मी त्या लोकांकडे दुर्लक्ष केलं. माझी मी समर्थ आहे. मी पुण्याला येण्यासाठी सुद्धा भरपूर लोकांनी मला विरोध केला होता की तू पुण्याला जाऊ नको, तिथं काही खरं नाही खरं नाही, परंतु मला स्वतःवर विश्वास होता आणि आज पहिला व्हिडिओ मिंत्रासाठी मी शूट करणार होती.
अरे वाह Mohini, जवाब नहीं, कितना प्यारा लग रहा है तेरा ड्रेस तो.
ये मुझे ना मिंत्रा वालों ने भेजा है हल्दी फंक्शन के लिए स्पेशली. तुझे लेना है तो कमेंट बॉक्स में पीपी टाइप करना, मैं डायरेक्ट लिंक भेज दूंगी.
हाँ ना, ओके.
और तेरा भी बहुत ही प्यारा लग रहा है, तूने कहाँ से लिया?
मेरा ये ड्रेस मुझे मीशो वालों ने भेजा है. तुझे भी इसकी लिंक चाहिए?
हाँ.
अगर तुझे लिंक चाहिए ना तो तू मुझे कमेंट बॉक्स में P P D M link price type कर, आपको डायरेक्टली लिंक मिल जाएगी.
ओके, और आपको भी लिंक चाहिए तो आप भी P P D M link price type करें और डायरेक्ट आपको हम लिंक भेज देंगे. Okay, bye bye.
Bye bye.
Readymade आहे मम्मी हे.
हाँ.
तू मनीषा मावशी फोन मी नाही राहिली इकडे.
म्हणजे माझ्या ड्रेसचा फोटो काढायला ना.
हम्म मनीषा, मी काय म्हणली, ही बघा आमची ड्रेस. आम्ही सध्या आता हल्दी हल्दी आता मनीषाच्या लग्नाची तयारी सुरू आहे ना, त्याच्यामुळे आम्ही काय आउटफिट करणार त्याच्याविषयी सुरू आहे आमचं.
आणि तुम्हाला माहिती आहे ते प्रिवेडिंग शूट होतं माझं लग्नाचं, लग्न जुटलेलं आहे आहे काही महिन्यानंतर, त्याच्यामुळे डोंट वरी. तर आम्ही आता हे आउटफिट एक एक बोलावून बघतोय.
मी काय म्हणत होती की साडी पहिले असं दाखवून दे, याचा शूट घेऊन घे पहिले, मग मी डायरेक्ट.
तर अशा पद्धतीने आम्ही व्हिडिओ वगैरे शूट केला आणि व्हिडिओ शूट केल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या साडीचासुद्धा मला रिव्ह्यू द्यायचा होता. मनीषा आल्यामुळे भरपूर मला अशी हेल्प झालेली आहे. मनीषा माझा मेकअप करून देते, प्लस मला शूट पण करून देते, प्लस कशी एंट्री करायची, साडी कशी दाखवायची, ड्रेस कसा कसा दाखवायचा यासाठी सुद्धा ती मला सजेशन करून देत असते. एवढंच नाही, व्हिडिओ शूट करून देणे आणि व्हिडिओ एडिट करून देणेसुद्धा तिच्याचकडे असते. त्याच्यामुळे ती आल्यानंतर मला भरपूर अशी म्हणजे मदत होते आणि माझ्यासाठी हे म्हणजे खूप प्राऊडची गोष्ट आहे की कोणाच्या मदत मदतीशिवाय म्हणजे कोणाच्या वशिलेबाजी किंवा ओळखीशिवाय ॲटोमॅटिकली लोकं मला जुळत आहे. मिशो झालं, फ्लिपकार्ट झालं, अमेझॉन झालं आणि चौथी कंपनी आता मिंत्रा पण जोडलेली आहे. बाकी प्री ब्युटी प्रोडक्ट हे ते तर भरपूर लोकं माझ्यासोबत जुळत आहेत. बाथरूम क्लीनर, किचन क्लीनरपासून शूज क्लीनर, फर्निचर क्लीनर हे सगळे लोक माझ्यासोबत जुळलेले आहेत. आणि असं नाही की याच्या त्याच्या ओळखीतून, मेन म्हणजे ते मला डायरेक्ट मेल करतात आणि मेल थ्रू आमची ओळख होते आणि नंतर मला प्रमोशन मिळतं. त्या गोष्टीचा ला मला अभिमान आहे की चला हे जे विश्व आहे ना ते स्वतःच्या बलबुत्यावर मी उ- उभं केलेले आहे. मी तर माझं कॅरियर सांभाळतच आहे, प्लस मी माझ्या मुलांचंसुद्धा करिअर बनवत आहे. त्यांना मी सोशल मीडियावर न आणता चांगल्या शाळेत टाकलेलं आहे दोघांना पण. स्वराचं तर आता मस्त तिचं म्हणजे सेटच झालेली आहे लाईफ आणि स्वराजलासुद्धा खूप छान अशा गुरुकुलमध्ये मी टाकलेलं आहे. गुरुकुल म्हणजे ही शाळा आहे, हॉस्टेल वगैरे काही नाही, आमच्या जवळच ती शाळा आहे आणि माझं जाणं येणं होणार नाही म्हणून मी स्वराजलासुद्धा बस लावून दिलेली आहे. पाचशे रुपयेच महिना आहे, जास्त नाही आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण शूट माझा आटोपलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन व्हिडिओ मी शूट केलेले आहेत. एक तो येलो ड्रेसचा होता आणि ह्या साडीचा होता. हे दोन्ही साडी आणि ड्रेस तुम्हाला पाहिजे असेल ना तुम्ही माझ्या इन्स्टा I डीला जा, जे मी इथं लावत आहे त्या इन्स्टा I डीला Mohini Vidarbha म्हणून I D आहे, Mohini Hajare Pune म्हणून, तर त्या आय डीला जा आणि तुम्ही या रि कपड्यांवर कॉमेंटमध्ये पी पी टाईप करा, डायरेक्ट तुम्हाला लिंक भेटून जाणार. कारण यूट्यूबला मी ती लिंक शेअर करू शकत नाही किंवा कम्युनिटीला शेअर करत असते. तर मी मेकअप करतानाच अजून माझे पार्सल आलेले होते आणि ते मला घ्यायचे होते. तर फायनली आता अशी एक रस्सी बांधलेली आणि त्याला थैली, तर ती थैली आम्ही खाली सोडतो आणि त्याच्यामध्ये पार्सल घेत असतो. तर ही आहे तुमच्यासाठी आजची गुड न्यूज. मिंत्रा म्हणजे कोई सा साधारण गोष्ट नाही, खूप मोठा ब्रँड आहे आणि या लोकांसोबत मी काम करत आहे. या हे माझ्या खरंच अभिमानाची आणि म्हणजे खूप म्हणजे खूप याची गोष्ट आहे. बाकी तुम्हाला ती साडी आणि तो ड्रेस पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्याच इथे बघा, म्हणजे क्लिक करा, तुम्हाला प्रोडक्ट खाली दिसणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने आम्ही व्हिडिओ शूट करत असतो.
अरे अभी अभी प्यारा सा चेहरा दिखा है, जाने क्या कहूँ उस पे क्या लिखा है. गहरा समंदर दिल डूबा जिसमें, घायल हुआ मैं उस पल से इसमें. नैना दा क्या कसूर बेकसूर बेकसूर, नैना दा क्या कसूर बेकसूर बेकसूर, नैना दा क्या कसूर बेकसूर.
ਮੈਂ ਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਹੀ ਰਹਿਣਾ ਜੀ, ਹਰ ਗਮ ਸੰਗ ਤੇਰੇ ਸਹਿਣਾ ਜੀ। ਮੈਂ ਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਹੀ ਰਹਿਣਾ ਜੀ, हर गम संग तेरे सहना जी। जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी। सोना सोना इतना भी कैसे तू सोना, सोना सोना इतना भी कैसे तू सोना, तेरे इश्क में जोगी होना मैनू जोगी।
आणि फोटो व्हिडिओ शूट केल्यानंतर आम्ही सेल्फी फोटो पण घेत असतो, जसे की हे आता तुम्हाला हे सेल्फी फोटो व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.